महाराष्ट्र विधिमंडळात जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांमध्ये झालेल्या राड्यानंतर बदलापुरात तणावाचं वातावरण आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आव्हाड यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालत पडळकरांवर गुंडगिरीचा आरोप केला आहे. या घटनेचे पडसाद राज्याच्या राजकारणात उमटत असून चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत.
मुंबईच्या विधिमंडळात गुरुवारी भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थकांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. या घटनेनंतर बदलापुरात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आव्हाड यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालत पडळकरांवर पुरोगामी विचार दडपण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केला. कार्यकर्त्यांनी पडळकरांच्या बॅनरवर गुंड असा उल्लेख करत निषेध व्यक्त केला. राष्ट्रवादीचे सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी सांगितलं की पुरोगामी विचारांवर हल्ला झाल्यास अशा नेत्यांना दुग्धाभिषेक करून त्यांचा प्रचार केला जाईल. दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही घटनेचा निषेध करत कठोर कारवाईचा इशारा दिला आहे.
का महाराष्ट्राचं राजकारण कलंकित होत आहे? कधी नव्हे विधिमंडळात कधी आजपर्यंत झालंच नाही आहे आणि अशा प्रकारच्या घटना निंदनीय आहेत. एखादा सत्ताधारी तुमच्या हातात सत्ता असेल, त्याच पेटमध्ये तुमच्या हातात रट्टा पण असेल, पण असं होत असताना महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं नाव अख्ख्या देशामध्ये आणि जगामध्ये या फडणवीस सरकारच्या, भाजपाच्या सरकारच्या आधिपत्याखाली खराब झालेले आहेत. आणि आमचे नेते, बहुजनांचे नेते, पुरोगामी विचारांचे खंदे समर्थक आव्हाड साहेब यांचे ते वारंवार मानसिक, राजकीय टीका टिप्पणी, हल्ला जर होत असेल तर त्याचा आम्ही कदापि सहन घेत नाही. याच गोष्टीचं म्हणून की जेव्हा जेव्हा अशा विचारावरती, पुरोगामावरती, विचारावरती हल्ला होईल तेव्हा तेव्हा त्या आम्ही अशा विचारांना आम्ही समर्थक जे असतील विचारांचे त्यांना आम्ही दुग्धाभिषेक केला करणार आहोत.